हे आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील वडगावचे अंबादास थोरे. पारंपरिक पिकाला फाटा देत 10 वर्षांपूर्वी त्यांनी फळबाग म्हणून लिंबू शेती करायला सुरुवात केली. आज याच लिंबू शेतीतून ते वर्षाकाठी 15 ते 16 लाखांचं उत्पन्न घेत आहेत. त्यांचीच ही संपूर्ण यशोगाथा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
फळबागेची आवड असल्यामुळे 2015ला जमीन घेतली. जमीन अशी होती की माळरान, तिथं कुसळी बी पिकत नव्हती. नंतर मग तिचं असं ब्लॅस्टिंग घेऊन लेवल केली. ब्लॅस्टिंग घेऊन लेवल करून तळ्यातला गाळ भरला आणि मग अशी कल्पना आली की आता आपण यात फळबागच केली पाहिजे. फळबागेमुळं मग लिंबू पीक निवडलं. लिंबू पीक निवडल्याच्या नंतर 15 बाय 15वर लागवड करायला ठरलं. मग 2015 साली लागवड केली. आज आता हिला जवळजवळ 9-10 वर्ष झाली. आज बऱ्यापैकी उत्पन्न देते.
फळबाग म्हणून लिंबू पीकच का घ्यायचं ठरवलं असं विचारल्यानंतर थोरे सांगतात,
बाकीच्या पिकात रिस्क असल्यामुळे त्याच्यामुळे लिंबूला असा मेंटेनन्स कमी आहे ना. रोगराग असा बाकीचं वातावरण कसं झालं तरी इतकी अडचण येत नाही लिंबू पिकाला. आणि 12 महिने उत्पन्न देत असल्यामुळं, तर तसं बाकीचे पिकं 12 महिने उत्पन्न देत नाहीत ना, वर्षातून एक वेळेसच उत्पन्न द्यायचं. त्याच्यामुळे लिंबू हे पीक घ्यावं वाटलं.
सुरुवातीला नवीन असल्यामुळं लिंबू पीक घेताना त्यांना अनेक अडचणी आल्या, मात्र अनुभवातून ते शिकत गेले. शेतकऱ्यांनी लिंबू या फळबागेची शेती करताना काय करायला हवं असं विचारल्यानंतर ते म्हणाले की,
लिंबू पीक निवडताना एक तर मुरमाडी निसऱ्याची जमीनच पाहिजे. निसऱ्याच्या जमिनीमुळं झाड फास्ट चालत येत. लिंबूची जात म्हणलं तर कागदी लिंबू म्हणून गावरांमधूनच मोडत, तर ती जात सगळ्यात उत्तम आहे. आणि लागवड करताना अंतर तर 15 बाय 15वरच पाहिजे, कारण त्याच्यामुळं झाडाची दाटी लय होत नाही. दाटी नाही झाल्यामुळे माला बी फास्ट येतो. फवारणीला त्याला एक अर्धी फवारणी करायचं जरी म्हणलं तरी बरं म्हणतं.
शेतकऱ्यांनी लिंबू पीक घेताना काय काळजी घ्यायला हवी, तसंच फळबागांसाठी खते आणि फवारण्या कोणत्या करायला हव्यात असं विचारल्यानंतर ते सांगतात,
दरवर्षी झाडाला शेणखतच पाहिजे. काही नुसतं रासायनिक खताचा वापर करते, तर रासायनिक खताने झाडाची वय कमी होतं, तसं शेणखताने आयुष्य झाडाचं वाढतं. खतावर शेणखत जर जास्त असलं तर कोणत्याच खताची गरज नाही लिंबूला. पाऊस काळ संपला का झाडाला ताण देत होत. ताण दिल्यानंतर मोहर निघाला, त्यावेळेस धुक्याचा अटॅक होता झाडावर. त्यावेळेस फक्त बुरशीनाशकची फवारणी, बाकी कोणती फवारणीची गरज नाही, काहीच नाही. आणि ह्या वर्षी काय झालं, त्यावेळेस मधमाशी आली नाही. मधमाशी नाही आल्यामुळे माल जरा सेटिंग कमी झाली. मधमाशीचंच पूर्ण महत्व याच्यावर मधमाशीच आहे. मधमाशीशिवाय सेटिंग होतच नाही. त्याच्यामुळं ह्या वर्षी तर असं डोक्यात आहे की मध पेट्याच बागेत ठेवायची डोक्यात.
लिंबू पिकाचं उत्पन्न, फळबागेच्या कामासाठी मजुराची समस्या याबद्दल बोलताना ते म्हणाले की,
मेन अडचण लेबरची. त्याच्यामुळे लावताना फळबाग लिंबू बाग लागवड करताना कमीत कमी 2 एकर 2.5 एकर आपलं घर एक कुटुंब असलं ना तेवढं त्याचं मेंटेनन्स पूर्ण बघू शकतो. सध्या मी मजूर बाहेर गावावरून आणतो, अंबिकानगरवरून मजूर येतो सध्या.
त्यांना रोज किती द्यावा लागतो का?
त्यांना रोज 300 रुपये रोज देतो. आणून नेऊन आणून घालायची जबाबदारी आपल्याकडेच असते. काहीच ना मजुराची समस्या, पण तरुणांनी शेतीकडे वळले ती समस्या येणार नाही,
हां, हां, हां.
पारंपरिक पिके आणि लिंबू पिकांचा बाजारभाव याबद्दल बोलताना ते म्हणतात,
येणार नाही. कारण इथं फळबाग सोडून दुसरं पिकच घ्यायला नाही पाहिजे. फळबागेमध्ये रिस्क आहे पण पैसा बी इतकी ऊसा इतकी कांदे इतकी मेहनत नाही, त्याच्यामुळं फळबागेकडेच वळायला पाहिजे.
ते का?
भावाचं हाफ सीझनला पाऊस काळामध्ये तरी 40-50च्या कमी रेट कधीच येत नाहीत आता, पण उन्हाळ्यामध्ये तर 100-150पर्यंत रेट जाते.
हं, हं.
तर ह्या वर्षी माल कमी असल्यामुळे तरी पण आज तोडणी चालू आहे. लेबर बाहेर गावून आणून आज कमीत कमी 6 क्विंटल माल तोडायचा होईल.
नाही, नाही, 2500 बसतात.
मार्केटचे रेट बी आज बरे येतं, 110 रुपये किलोपर्यंतचे रेट येतं, म्हणजे जवळजवळ 50 ते 60 हजार रुपयाचा माल एका दिवसात. आणि माल कमी आला तर एका झाडाला कमीत कमी 50-60 किलो माल ह्या वर्षी निघू शकतो उन्हाळ्यातला आता.
हं, हं, हं.
तर हे जवळजवळ 450 झाडं येतं,
हं.
म्हणजे 15-16 टन माल 101% निघन.
लिंबू पिकासोबत ते बाकीच्या फळबागांकडे सुद्धा वळले आहेत. आज त्यांच्या शेतात
पिका बाबतीत तर लेबर लागत, त्याच्यामुळं आता दुसरी फळबाग आंबा केली. आंब्यामध्ये लेबर मेंटेनन्स इतकं नाही, कारण वर्षातून एक महिनाभर त्याचा उद्योग असतो. आपल्याकडे जांभळ आहे,
हं, हं.
बोर आहे, चंदन आहे ना, चंदनला जवळजवळ 4 वर्ष झाले लागवडीला, तर ते 3000 झाडी आणि त्याला काय असं पाणी बी लागत नाही, असं काही विषयच नाही त्याचा.
हं, हं. हं, हं, हं.
खुरपणा नको, त्यात मेहनत कोणतीच नाही, पण त्याचं उत्पन्न असं लॉंग टर्मचं आहे. म्हणून आपण सीताफळ घेतली आणि मेल्या डुब्याची लागवड केली.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मेल्या डुब्या बी ते चंदन तोडल्याच्या नंतरच विक्रीला जमतो.
ते आता कुठं जातं ते मिल्या डुब्या नावाचं झाड?
मेल्या डुब्या गुजरातमध्ये जातो तो आपली आग काडी, आग काडी बनायसाठी.
हां. हां, काय? हं. हं, हं, हं.
तर त्याचे रेट आज मिल्या डुब्याचे बी 7000 रुपये टनापर्यंत आहेत.
आणि एक झाड तरी पण किती टनापर्यंत जातं?
एक झाड तरी 1 टन भरू शकतं त्यावेळेस.
तरुण पोरांनी नोकऱ्यांमागं न पळता शेतीकडे यायला हवं असं ते आवर्जून सांगतात.
तरुणांनी तर 100% शेतीकडे वळायला पाहिजे. कष्ट केले तर शेतीच्या बापाला द्यावं लागत उत्पन्न. कष्ट करायचं जर तयार नसेल तर मग काहीच अडचण, त्यांनी शेतीकडे वळणेच नाही.
अंबादास थोरे यांची संपूर्ण यशोगाथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि AhilyanagarLocal पेजला फॉलो करायला विसरू नका.